नमस्कार, Sakhi Collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची शिलाई आणि cutting कशी करायची हे दाखवणार आहे. कपडा मी हे अस्तरचा कपडा मी फोल्ड करून घेतलेला आहे. आता मी एकदा परत एकदा उभ्या साईजनं फोल्ड करून घेते, म्हणजे उंची आपल्याला जेवढी लागते तेवढा कपडा मी फोल्ड करून घेणार आहे. आता हे बघा, मी असा कपडा मी दोन्ही साईडनं फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे चार घड्या केलेल्या आहेत. आता इथं उंची घ्यायची आहे उभी. आता हे मागचा आणि पुढचा भाग एकत्र आपल्याला कट करायचा आहे, त्यामुळे मी चार भाग करून घेतलेले आहेत बघा. आता हे उंचीचं माप घेतलं आहे मी तेरा इंच आणि एक इंच शिलाई मार्जिन म्हणजे चौदा इंचाचा कपडा मी असा फोल्ड केला. त्यानंतर आता इथं आपल्याला काय करायचं, बंद बाजू आहे उभी, तिथं आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे. आता इथं मी शोल्डर सव्वा पाच इंचाचं घेत आहे. त्यानंतर आपल्याला आता आर्महोल घ्यायचा आहे. तर उंचीनुसार आर्महोल घ्यायचं. तर इथं तेरा इंच उंची असल्यामुळे मी साडेपाच इंचाचा आर्महोल घेत आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं छातीचं माप घ्यायचं आहे. साडेआठ इंच मी छातीचं माप घेतलेलं आहे, म्हणजे चौतीस इंच छाती आहे. चौथा भाग साडेआठ इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. त्यानंतर गोलाई द्यायची आर्महोलची एक इंच आणि सव्वा इंचची, एक इंच समोरचा भाग आणि सव्वा इंच मागचा भाग, अशी दोन्ही साईडची गोलाई देऊन घ्यायची. आता आपण काय करूयात, कमरेचा भाग आखून घेऊयात. कंबर आहे तीस इंचाची कंबर आहे, तर मी साडेसात इंचावर मार्किंग केली आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे दोन्ही लाईन मी आखून घेते. त्यानंतर आता वरचा भाग आपल्याला समोरचा कट करायचा आहे म्हणून आपण योगपट्टी काढून घेऊयात. तीन इंच आणि अडीच इंच, म्हणजे कमरेकडचा अडीच इंचाचा आणि छातीकडचा तीन इंचाचा, अशी आपल्याला ही योगपट्टी काढून घ्यायची आहे. आता वरचा गळा आपल्याला कट करायचा आहे. तो गळा रुंदी घेतलेली आहे मी दोन इंच आणि उंची घ्यायची आहे पाच इंचावर आणि मार्किंग करून गोलाई द्यायची आता याला. आता काय करूयात आपण, पहिले मागचा भाग कट करून घेऊयात आणि नंतर कटोरीचे माप टाकूयात. आता हे बघा, उंचीनुसार मी पूर्ण कट करून घेतला, एक्स्ट्राचा कपडा साईडला घेतला. आता ही सव्वा इंचावरती आर्महोलची cutting करून घेतली आणि हे दोन भाग आता वेगवेगळे करून घ्यायचे. आता हे गळा नंतर आपण कट करून घेऊयात. आता हे आपण काय करूयात, कटोरीचे माप टाकूयात. पाच इंचाची कटोरी आहे म्हणून मी पाच इंचावर पहिली मार्किंग करून घेते. दुसरी मार्किंग मला आता वरती अडीच इंचावर करून घ्यायची आहे आणि गळ्याकडची मार्किंग आपल्याला अर्ध्या इंच वरच्या साईडला मार्किंग करून आता इथं गोलाई द्यायची आहे.
ते पूर्ण गोलाई देऊन आपण आता cutting करून घेऊयात. सर्वात प्रथम क्रॉसपट्टी म्हणजे एक पट्टी काढून घेऊयात. हा उरलेला भाग आर्महोलचा तोही कट करून घेऊयात. आणि आता इथं आपल्याला काय करायचं आहे, ही कटोरी काढून आपल्याला यावरती वाढीव कटोरी घ्यायची आहे. आता हे आपले भाग पूर्ण cutting झालेले आहेत. आता इथं वाढीव कटोरी करून घेऊयात. आता ही अशी मी तिरकस ठेवलेली आहे. आता ही जशाल तशी आपल्याला मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आता आपल्याला इथं वाढीव कटोरीचे मापं टाकायचे आहेत. तर इथं मी सव्वा इंचावर मार्किंग करून घेते. पाचची कटोरी आहे त्यामुळे मी थोडी कमी मार्किंग केलेली आहे. कटोरी मोठी असल्यास दीड इंचाची मार्किंग करून घ्यायची. तर वरती अर्धा इंच. आता हे पॉईंट मी एकमेकांना जोडून घेते. आता खालचा पॉईंट काढायचा आहे आपल्याला. तर खालचा पॉईंट कसा काढायचा बघा. आता हे पूर्ण आता इथं आडवी उंची घ्यायची आणि निम्मा भाग करून आपल्याला पॉईंट काढून उभा दीड इंचावर टक्स टाकायचा आणि हे पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. आता ही cutting आपण करून घेऊयात. तर ही आपली झाली वाढीव कटोरीची cutting आणि ह्याच कटिंगवरती आता आपल्याला हे ब्लाऊज शिवायचं आहे. आता हे अस्तर पूर्ण cutting झालेलं आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, दीड इंचाचं आपल्याला मार्किंग करून कटोरीचे टक्स टाकायचे. ते नंतर पण मी दाखवते तुम्हाला, पण पहिले कसे टाकायचे ते बघा. दीड इंच आणि उभा तीन इंच असं आपल्याला हे कटोरीचा टक्स टाकून cutting करून घ्यायची आहे. आता हे पूर्ण झालेलं आहे. तर मागचा गळा आपण गळा रुंदी घेऊया दोन इंचावर आणि उंची साडेदहा इंच घ्यायची आहे. मापाच्या ब्लाऊजनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आणि इथं गोलाई द्यायची, हवं तर तुम्ही इथं डिझाईन पण टाकू शकता. तर हे मी cutting करून घेते. पाठीचे टक्स कसे टाकायचे बघा. कमरेचा भाग त्याचा निम्मा भाग करून पॉईंट काढायचा आणि उभा साडेचार इंचावर पॉईंट देऊन कमरेचे टक्स टाकून घ्यायचे. इथं अर्धा अर्धा इंच मार्किंग करून अशी आपल्याला जोडून घ्यायची असते. ते पूर्ण अस्तर कट करून झाले. ब्लाऊज पीस कट करून घेते मी आणि आता हे ब्लाऊज आपण शिवायला घेऊयात. आता इथं आपल्याला कटोरी जोडायची. अस्तर मी उलट दिशेला ठेवून मी दोन्ही कटोऱ्या एकमेकावर ठेवून घेतलेल्या आहेत. आता इथं पंजाच्या सहाय्याने मी हे अस्तर जोडून घेते. तर शेवटी जिथं आपली मशीन आहे तिथं मशीनचं टोक सुई खालच्या साईडला घ्यायची आणि कपडा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपली फिनिशिंग छान येते. ते उरलेला कपडा कट करून घ्यायचा.
त्यानंतर दुसरी कटोरी आपल्याला अशी जोडून घ्यायची आहे. आपला हाताचा पंजा आहे तो बरोबर मध्यभागी ठेवून ही क्रॉस कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. यामुळे काय होते, फिनिशिंग छान येते आणि कपडा पण सरकत नाही. हे बघा, दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत. आता क्रॉसपट्टी कशी जोडायची बघा. क्रॉसपट्टीचे दोन तीन प्रकार आहेत जोडण्याचे. आता ही बघा, मी अस्तरचा कपडा ब्लाऊजच्या सरळ कपड्यावर ठेवलेला आहे. त्यानंतर ही क्रॉसपट्टी मी जोडून घेत आहे. आता यावरती एक दापटीप टाकून नंतर खालच्या साईडला ही क्रॉसपट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची. आता ही खालच्या साईडला आपण फोल्ड करून घेऊयात, म्हणजे दोन्ही क्रॉसपट्ट्या आपल्या जोडल्या जातील. ते उरलेला कपडा कट करून घ्यायचा. पूर्ण क्रॉसपट्टीला मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता ह्या दोन्ही आपल्या क्रॉसपट्ट्या वेगवेगळ्या जोडून झालेल्या आहेत. आता कटोरीच्या साईडचा भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर इथे मी पिनअप करून घेते आणि आता हे अस्तरला जोडून घेते. चला तर मग चॅनलला पहिल्यांदाच आल्या असतील तर सबस्क्राईब करा. शिलाईचे असेच नवनवीन प्रकार तुम्हाला पाहायला मिळतील. ते पूर्ण कपडा आपण कट करून घेतलेला आहे एक्स्ट्राचा आणि पिन काढून आता ही दुसऱ्या साईडला पण तशीच लावून अस्तर जोडून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे मी जोडून घेतलेलं आहे हे. तर हे पण एक्स्ट्राचा भाग कट करून आता आपण कटोरी जोडायला घेऊयात. आता हे आपले तिन्ही भाग जोडून झालेले आहेत, कटोरी, क्रॉसपट्टी आणि हे साईडचा कपडा. आता हे बघा कशा जोडायचा. ही कटोरी या साईडला आणि ही कटोरी या साईडला आणि क्रॉसपट्टी अशा एकमेकावरती ठेवून जोडून घ्यायच्या आहेत. आता आपण जोडायला घेऊयात. त्या अगोदर काय करायचं, आता ही कटोरी आपली मोजून घ्यायची. थोडी जास्त आली तरी चालती, पण कमी नाही पडली पाहिजे. खालच्या साईडला थोडंसं कपडा सोडून अर्ध्या इंचाच्या मार्किंगनुसार आपण ही कटोरी आणि कटोरीच्या साईडचा भाग जोडून घेणार आहोत.
आता इथं जोडते वेळेस कोणताही भाग जास्त ओढायचा नाही किंवा ताणायचा नाही. वरती थोडासा कपडा उरलेला आहे तो गोलाई देऊन कट करून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे जोडून घेतलेला आहे मी. बघा फिनिशिंग किती छान आलेली आहे. तर दुसराही भाग मला तशाच प्रकारे जोडून घ्यायचा, एकदम हलक्या हाताने जोडून घ्यायचा हाही. थोडासा जर कपडा उरलेला असेल तर तो कट करून घ्यायचा, म्हणजे जोडते वेळेस आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. आता कटोरीचे टक्स देऊयात. आता दोन्ही भाग मी दोन्ही साईड एकमेकावरती व्यवस्थित सरळ ठेवून घेतल्या आणि इथं दीड आणि तीन इंचाचा मार्किंग करून यावरती आता शिलाई थोडीशी जास्त घेऊन पॉईंट जोडून घेतलेले आहेत मी. ही आपली कटोरीचे टक्स झाले. तर दुसरा टक्सही तसा जोडून घ्यायचा आहे. आता ही खालच्या साईडला मार्किंग करून घेतलेली होती, त्यावरतीच मी मशीन घेतलेली आहे बघा. ही पण दुसरी कटोरी आपली जोडून झाली. आता आपण क्रॉसपट्ट्या जोडूयात. आता इथं क्रॉसपट्टी जोडते वेळेस आपल्याला फिनिशिंग द्यायची आहे. कटोरीचा जो टक्स आहे तो आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा. परत कटोरीची जी गोलाई आहे ती पण आतल्या साईडला फोल्ड करून त्यावरती मशीन घ्यायची फिरून. आता इथं वरच्या साईडला मी वरतून क्रॉसपट्टी जोडून घेतली म्हणून एक दापटीप टाकून घेते. ही ऑप्शनल आहे, टाका किंवा नाही टाका तरी चालतं. आता दुसरी क्रॉसपट्टी जोडून घेते. तर वरच्या साईडला मी कपडा ठेवून क्रॉसपट्टी जोडून घेत आहे, पण तरीही आपल्याला सेम तसंच आपल्याला कटोरी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आणि गोलाई आतल्या साईडलाच फोल्ड करून त्यावरती क्रॉसपट्टी जोडून घ्यायची, म्हणजे दोन्ही साईडची फिनिशिंग एकसारखी आली पाहिजे. आता आपल्याला हुकपट्टी आणि आय हुकपट्टी जोडून घ्यायची आहे. आता मापाच्या ब्लाऊजनुसार हुकपट्टी आणि आय हुकपट्टी जोडली जाते. आता मला अशी जोडून घ्यायची आहे बघा. आता ही कशी काढली मी बघा, दीड इंचाची हुकपट्टी आणि अडीच इंचाची आय हुकपट्टी काढली मी. आता ही वरच्या साईडला हुकपट्टी जोडून घेते मी, म्हणजे ही फोल्ड करून खालच्या साईडला जाते. यावरती एक दापटीप. आता हे उरलेला कपडा थोडा कट करून आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यावरती आता शिलाई मारून घ्यायची.
त्यानंतर आता आयहुक पट्टी जोडायची आहे. ती आता मी उलट दिशेने हा कटोरीचा भाग ठेवते आणि वरती आयहुक पट्टी ठेवून आता ही वरच्या दिशेला आपल्याला फोल्ड करून घ्यायची. तर एक्स्ट्राचा कपडा परत कट करून आता हे उरलेला कपडा आतमध्ये फोल्ड करून तर हे पण कपडा एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायचा आणि हुक लावा इतकी जागा आपल्याला ठेवून शिलाई करून घ्यायची आहे. एकदम कोपऱ्यावर शिलाई मारून नाही घ्यायची, थोडासा भाग ठेवून घ्यायचा म्हणजे हुक लावायला आपल्याला सोपं जातं. आता इथं दोन्ही पट्ट्या एकसारख्या आल्या का बघा, दोन्ही भाग एकसारखे आले का बघा. नसतील आले तर सरळ करून घ्या किंवा मग मापाचे ब्लाऊज बघून त्यावरती मार्किंग करून दोन्ही भाग सरळ करून आता वरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची. पायपिंगला दीड इंच मी पट्टी कट करून डबल फोल्ड करून त्यावरती आता ही शिलाई मारून घेत आहे. तर इथेही कपडा थोडासा कट करून आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा, त्यानंतर पायपिंग करून घ्यायची. तर ही झाली आता आपली पूर्ण कटोरी ब्लाऊजची cutting आणि शिलाई. दुसरा भागही मी तसा जोडून घेत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातून तुम्हाला काय शिकायला भेटलं किंवा अजून काही शिकायची इच्छा आहे का? बघा ब्लाऊजची फिनिशिंग कशी आहे, दोन्ही भाग एकसारखे जोडण्यात आलेले आहेत आपली. व्हिडिओ कसा वाटला यावरती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही अजून शिकायचं आहे तेही सांगा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.